मोदींची सगळी भाषणं राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरची ही फक्त प्रचारकी थाटाची होती. देशातल्या कोणत्याही महत्त्वाच्या गंभीर प्रश्नावर त्यांनी साधा स्पर्श केलेला नाही. लडाखमध्ये प्रचंड मोठं आंदोलन सुरू आहे, लोक रस्त्यावरती उतरले आहेत हजारो लडाखमध्ये. मणिपूरमध्ये गेल्या दोन वर्षापासून हिंसेचा उद्रेक आहे, हजारो लोक, शेकडो लोक मरण पावली. जम्मू काश्मीरमध्ये लोक रस्त्यावर आहेत. दिल्लीमध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये प्रचंड आंदोलन सुरू आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यालयाला घेराव घालण्याचा प्रयत्न झाला. देशातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण ढासळली आहे, चीननं घुसखोरी केली आहे. या सगळ्यांवरती देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एका शब्दाने तरी आपलं वक्तव्य केलंय का? मग कसलं भाषण केलं राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर? काय बोलले मोदीजी? महाराष्ट्रासारख्या मोठं राज्य हा या देशातल्या गुंडगिरीचा सगळ्यात मोठा अड्डा झालेला आहे. मुख्यमंत्री जे त्यांनी नेमले आहेत बेकायदेशीरपणे ते गुंडांना पोचतायत, पोलीस स्टेशनला आमदार गोळीबार करतायत. Modi काही बोलले का? सांगा. मोदींचं भाषण तासाभराचं आहे, त्यातले अठ्ठ्याहत्तर मिनिटं ते फक्त काँग्रेसवर टीका करत राहिले, पंडित नेहरूंवर टीका करत राहिले, इंदिरा गांधींवर टीका करत राहिले. किती काळ तुम्ही काँग्रेस काँग्रेसच्या भीतीतून मुक्त व्हा. इतक्या वर्षानंतरही भारतीय जनता पक्ष आणि Narendra Modi यांच्या मनातली काँग्रेसची भीती जात नाही, नेहरूंनी केलेल्या कामाची भीती जात नाहीये. त्याला तुम्ही राष्ट्रपतींच्या भाषणावर चर्चा किंवा उत्तर कसं काय म्हणताय? शेकडो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. गेल्या दीड वर्षामध्ये शिंदेंचं सरकार आल्यापासून साधारण सतराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, जाहीरपणे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या आहेत. मोदीने त्याच्यावरती शब्द तरी उच्चारला का? सांगा, तुम्ही कोणत्या भाषणाची चर्चा करताय? हा
एकच प्रॉडक्ट वारंवार लॉन्च केलं जात आहे अशी राहुल गांधींच्यावर त्यांनी टीका केली.
बघा, एकच प्रॉडक्ट वारंवार लॉन्च केलं जातंय ते करू नये आणि याबाबत त्यांनी स्वतःकडून आत्मपरीक्षण करावं. भारतीय जनता पक्ष सुद्धा एकाच प्रॉडक्टवरती चाललेला आहे. भारतीय जनता पक्ष कडे मोदींशिवाय दुसरं प्रॉडक्ट आहे का? गेल्या दहा वर्षात आपण पाहिलंय का? हा कोणत्या प्रॉडक्टची भाषा करतायत मोदीजी?
हा देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे. या देशामध्ये हुकुमशाही कोणत्या थराला गेली आहे तुम्ही चंदीगडच्या महापौर निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं केलेल्या घोटाळ्याचं चित्रण पाहिल्यावर तुम्हाला कळेल की मोदींना एकतर दिसत नाही किंवा मोदींना ऐकू येत नाही प्रधानमंत्र्यांना आपला, किंवा धृतराष्ट्राप्रमाणे Narendra Modi हे डोळ्याला पट्टी बांधून प्रधानमंत्री कार्यालयात बसलेले आहेत.
काँग्रेस
चंदीगड सर्वोच्च न्यायालयाने याच्यावरती काल झापला आहे आणि याला पूर्ण स्थगिती दिली.
सर्वोच्च न्यायालयाच्या झापण्याला काय आम्ही फार किंमत देत नाही, आम्ही आदर करतो. महाराष्ट्राच्या प्रकरणात सुद्धा बेकायदेशीर घटनाबाह्य सरकारला च्या निर्णयात त्यांनी झापलं होतं, बरं का. त्यांची झापाझापी ही चांगली आहे, आम्ही स्वागत करतो त्यांच्या झापाझापीचं, पण निर्णयाचं काय? सर्वोच्च न्यायालयानं झापून सुद्धा राहुल नार्वेकर या व्यक्तीनं, ट्रायब्युनलनं ज्या पद्धतीचा निकाल दिलेला आहे आणि घटनाबाह्य सरकारला मान्यता दिली आहे, सर्वोच्च न्यायालय आम्ही न्यायालयाला आम्ही जुमानत नाही. अशा प्रकारची शहनशाही चालली आहे देशामध्ये. सर्वोच्च न्यायालयानं राहुल नार्वेकरला बरखास्त केलं का? सरकार बरखास्त केलं का? सरळ सरळ पक्षांतर झालेलं आहे. सरळ सरळ घटनेच्या पाठीत खंजीर खुपसला, संविधान पायदळी तुडवलाय, दहावं शेड्यूल पायदळी तुडवलाय आणि सर्वोच्च न्यायालय फक्त झापत राहत आहे. आम्हाला न्यायालयाविषयी आदर आहे, पण या झापण्याच्या पलीकडली पावलं टाका आता.
काँग्रेसमुळं देशाचं नुकसान झालं, त्याचबरोबर विरोधी पक्षांचं नुकसान झालं असं देखील त्यांनी म्हटलंय. म्हणजे प्रादेशिक पक्षांवर.
गेल्या सत्तर वर्षात जो देश उभा राहिला आहे त्याचीच फळं Modi आणि त्यांचे लोक आज खात आहेत, इतकंच मी सांगू शकतो.
मग काल उद्धव
Modi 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 असं म्हणतायत की पंडित नेहरूंनी देशाला आळशी केलं. काय? पंडित नेहरूंनी देशाला आळशी बनवलं. मोदींच्या काळामध्ये आपण देशाला किती कर्तबगार आणि कार्यक्षम बनवलं ते सांगावं ना. हा, बेरोजगार रस्त्यावर पकोडे तळा, बेरोजगारांना पकोडे तळण्याचाच आपण सल्ला देताय. याला तुम्ही नक्की कोणत्या दिशेनं देश घेऊन चाललेला आहात?
पण
ऐंशी कोटी जनतेला, गरिबांना आपण पाच किलो धान्य फुकट देत आहे. हे का कार्यक्षम बनवण्याचं लक्षण आहे का? ऐंशी कोटी जनतेला आपण मानसी पाच किलो अन्न फुकट देणं ही तुम्ही गुलाम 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 बनवण्याचा कारखाना या सरकारने निर्माण केला आहे. लोकांना रोजगार हवा आहे आणि तुम्ही रामलल्लाच्या दर्शनाला फुकटात नेताय. लोकांनी ते मागितलेलं नाहीये. लोकांना रोजगार हवा आहे, लोकांना शेतमालाचा भाव दुप्पट हवा आहे, मिनिमम सपोर्ट प्राईस हवा आहे. ह्याच्यावर बोला, ह्याच्यावर बोलताय का? या देशातला दहशतवाद, गुंडगिरीवर बोला, या देशात तुमच्या लोकांनी निर्माण केलेल्या भ्रष्ट राज्यव्यवस्थेवर बोला.
या देशामधल्या लोकशाही संस्था, संवैधानिक संस्था ज्या पद्धतीने तुम्ही खतम करताय त्याच्यावर बोला. जर नेहरूंवरती हा आरोप होत असेल तर मोदींनी देशाला गुलाम केलेला आहे. ऐंशी कोटी जनतेला पाच किलो फुकट धान्य देणं ही लाच आहे. लोकांना अधिक आळशी बनवण्याचा हा प्रयोग आहे. तुम्ही फुकट खात राहा, तुम्ही आयतोबा म्हणून जगत राहा, बरं का, आम्ही तुम्हाला फुकट देऊ आणि आम्हाला मत द्या. हे नेहरूंपेक्षा भयंकर आहे.
साहेब, तुम्ही आज एक ट्विट ट्विट केले साहेब, एका गुंडासोबतचा फोटो आहे. नवीन एक ट्विट आहे. रोज तुम्ही एक नवा फोटो बॉम्ब टाकताय.
यापुढे रोज मी या सरकारच्या गुंडगिरी संदर्भातलं माहिती देत राहणार आहे. कालही दिली, परवाही दिली, यापुढे देत राहीन. आणि मी ते ट्विट प्रधानमंत्री आणि अमित शहा यांना सुद्धा टॅग केला. आपण पाहिलं असेल आपण पाहिलं असेल की राज्याचे मुख्यमंत्र्यांना ज्या प्रकारे गुंड टोळ्या भेटतायत येऊन वर्षा बंगल्यावर, मंत्रालयात, शासकीय निवासस्थानी खून, दरोडे, बलात्कार या संदर्भातले जामिनावर सुटलेले किंवा जामिनावर खास बाहेर काढलेले या गुंड टोळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून नक्की काय चर्चा करतायत? या गुंड टोळ्यांचा वापर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी हे मुख्यमंत्री आपले करणार आहेत का, की उद्याच्या निवडणुकीमध्ये विरोधकांची मुर्दे पाडण्यासाठी करणार आहेत, लोकशाहीचा मुर्दा पाडण्यासाठी करणार आहेत? हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. अजित पवार यांचे चिरंजीव एका गुंडाला भेटतात, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीवांच्या वाढदिवसाला गुंडांची रांग लागलेली आहे, कल्याणमध्ये आमदार गोळीबार करतायत. आज एक मी छायाचित्र टाकलेलं आहे, पहा तुम्ही, उद्या एक टाकीन, रोज टाकणार आहे मी. गेल्या महिनाभरामध्ये वर्षा बंगल्यावर आणि मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर ज्या त्यांच्या राजकीय बैठका होत आहेत असं म्हणतायत ना, त्या फक्त गुंड टोळ्यांच्या मोरक्यांबरोबर बैठका बैठका होत आहेत. आणि महारा मुंबईतला एक माजी पोलीस अधिकारी हे सगळं घडवून आणतोय.
तर संजय राऊतांनी भाजपसह मोदींवरती सुद्धा घणाघात केलेला आपण दिसतोय. Modi हे गुलामगिरीची मानसिकता तयार करतायत असं त्यांनी म्हटलंय. मोदींच्या काळामध्ये देशाला किती कर्तव्यदक्ष बनवलं हे सांगावं असा घणाघात सुद्धा राऊतांनी केलाय.